तुम्ही कोण आहे? तुम्ही अ, शास- कोण आहे तुम्ही? तुम्ही राजकारण करताय का तुम्ही तुमची ड्युटी करताय?
राजकारणाचा काय संबंध आला याच्यात?
तुम्ही मग काय सांगितलं?
राजकारणाचा महाराष्ट्र शासनाचा नियम आहे, त्याच्यात आहे त्याच्यात.
तुम्ही महाराष्ट्र सरकार आता जी आर आलात का? जी आर आलायत का?
हा, कळलं का?
मराठीमध्ये तुम्ही त्यांना सांगताय का मराठीमध्ये बोलायचं?
मराठी बोलायचं, चांगलं मराठी बोलायचं, एवढं नियम आहे त्याच्यात.
तुम्ही का राजनीती करतायत का? नियम नाही. मी काय तुम्हाला बोलतोय, त्यांना हिंदी येतात, त्यांना मराठी बोलत नाही.
काय
तुम्ही बुरखेवाली बघून ना तुम्ही त्यांच्याशी बोलतायत का तसं?
बुरख्याचा काय संबंध आला त्याच्यात?
मग तुम्ही कसं सांगितलं का मराठीमध्ये बोलायचं?
मुद्दा बुरख्याचा संबंध आला
बुरखेचा विषय काढला काय? तुम्ही मराठीमध्ये सांगायचं, आम्हाला हिंदी कळत नाहीये, तुम्ही असं विचारतात.
मराठीत बोलायचं सांगतो मला मराठीत बोलायचं सांगतो फक्त.
हा, नाही नाही, ज्यांना तुम्ही काय सांगितलं त्यांना की आम्हाला हिंदी येत नाही, ट्रान्सलेटर बोलून घ्या, ट्रान्सलेटर बोलून घ्या.
काय काय मला
मराठीमध्ये नाही नाही, मराठीमध्ये मराठीमध्ये आम्हाला मराठीत करतो, आम्हाला हिंदी येत नाही. तुम्हाला हिंदी येत नाही का?
मराठीत बोलण्याचा नियम केलेला आहे.
नाही, नियम नाही. तुम्ही राजकारण करताय की तुम्ही तुमची ड्युटी करताय? हे तुम्ही महानगरपालिकामध्ये तुम्ही काम करताय, हे राजकारण विषय नाही.
नियम चलेगा.
हा विधान भवन किंवा लोकसभा संसद नाहीये ते तुम्ही मराठी हिंदीमध्ये बोलायचं का इंग्लिशमध्ये बोलायचं का मराठीमध्ये बोलायचंय? तुम्ही कोण आहे त्यांना सांगायचं मराठीमध्ये आम्हाला बोला? हा, तुम्ही का राजकारण करतायत का? जर तुम्हाला राजकारण करायचंय, बोर्ड खाली ठेव.
मी जर मराठीत बोललो काय?
एक मिनिट, तुला मा- तुला माहित नाही तू कुणाशी बोलतोय. प्र- तुझ्या प्रकाश जावडेकर साहेबांना सांग, रेहान मेमन कोण आहेत, गुगलवर सर्च कर. हा, तू त्यांना का मुस्लिम आहे म्हणून का तू ते- त्यांना प्रेशर टाकतोस का? मराठीमध्ये बोल, नाही हे बोल ते बोल. नाही नाही, दोन मिनिटं. हे त्यांची चुकी आहे. काय माहिती का, हे लेडीकडे आली होती चितापासून, बरोबर? ती इथं आली, त्यांचं बर्थ सर्टिफिकेटचं काय करेक्शन होतं, त्यांना आम्ही इथं पाठवून दिले, बरोबर आहे? ते इथं आले तर सांगतात की आम्हाला marathi हिंदी येत नाही, मराठीमध्ये बोला. हे काय तुम्ही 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 काय करताय?
तो हमको marathi नहीं आती तो हम नहीं बोल पाएंगे ना marathi. हम लोग ये जबरदस्ती है क्या marathi बोलने के लिए?
जर तुला हा marathi भाषेवर जर तुमची जर बोलायचे तर तुम्ही तुमच्या पद्धतीने हा राजीनामा द्या आणि बाहेर जावाने राजकारण करा. हे काय तुमची पद्धती आहे काय बोलायची?
ठीक आहे, मी marathi थोडासा मोबाईल.
हा, माझंच आहे. एक मिनिट. नाही नाही, हे काय आम्हाला सांगतात का?
marathi बोलो बोलते तो हम लोग को marathi नहीं आता तो कहाँ से बोलेंगे marathi?
हा, marathi marathi जर तुला मला माझ्याशी marathi बोल ना.
क्या हाँ, हम लोग को marathi आता है क्या?
हे मला येत नाही. इंग्लिश येते का तुला? तुला इंग्लिश येत आहे का बोलायला? आता आम्ही त्यांच्या आयुष्य ऍटिट्यूड करणार आहेत, आम्हाला तुला ऍटिट्यूड दाखवतो का तू?
जबरदस्ती बोलता है क्या marathi बोलने के लिए? वो अकेले औरत है तो उसके उसको डरा के बोलेगा क्या?
जर तुला राजकारण करायचंच ना, राजीनामा द्या, बाहेर जाऊन तुझं राजकारण कर.
भाईजान, अब रुकिए, आप अपने
हा, बुरकेवाली दिसतात म्हणून तू करतायत का?
हाँ, इसलिए बोलेंगे कि marathi बोलो करके.
मराठीमध्ये येतात नाही येतात? माझ्याशी marathi बोल ना.
हम लोग marathi नहीं बोले, हम लोग हिंदी बोलते तो हिंदी में बात करने का ना. क्या आप लोग को हिंदी नहीं आती है क्या?
ठीक है, आप आप शांत शांत शांत।
राज हे ना, हे जे आहेत का तुला बोलायचंय, हे करू नका.
क्या शांत रहने का?
तू ड्युटीवर आहे. सर्व समाजाला आपल्याला घेऊन काम करायचंय. कुणाच्या म- आपण ते काम साठी आहे, ते काम करून तुम्ही द्यावा. तुम्ही त्यांना सांगा की आम्हाला हिंदी हिंदी आम्हा- आम्हाला समजता नाही, मराठीमध्ये बोला.
पहली बार सुनेंगे बोलो, बोल समझने बोलने आना चाहिए तो marathi
हे काय तुला marathi
अब
बोलो बोलो करके.
शिकायला?
भाईजान, अब आप मेरे साथ आइए भाईजान, भाईजान
नाही नाही, मी आता शिंदे साहेबांना फोन लावतोय.
कैसे आने का? अकेले को देख के कुछ भी बोलेंगे कि लोग marathi बोलो marathi बोलो, तू marathi बोलो, हम लोग marathi नहीं पढ़े, हम लोग हिंदी बोलते, तुम लोग भी हिंदी बोलो, तुम भी हिंदी पढ़े हो.
भाईजान, आप आइए मेरे साथ शांत शांत। आप आप
कैसा जान दो? ऐसा बदतमीजी से बात करेगा क्या वो अकेले को देख के?
आपा आपा चला भाई जरा मेरे साथ
हाँ? ध्यान से रोके गई वो यहाँ से.
अरे साहेब, त्यांना असं त्यांनी नाही नाही, ऐका ऐका,
फिर हमको नहीं था.
वो साहब साहब से बात करो.
हे काय केलं माहिती का तुम्हाला?
ठीक है, ठीक है यार, अजित असेल आपण बोलू.
अरे, असं तुम्ही लोकांना त्रास देता काय बाबा? तुम्ही काम करून द्या त्याचा. हिंदी आणि मराठीचा काय विषय आहे?
ठीक है, ठीक है, आप वही चल
तो बदतमीजी से तो हिंदी
हा, तुला राजकारण
ठीक
बोलते, marathi बोल
करायचं तर ये ना.
है, ठीक है,
बोलते बोलने का जरूरत
ये, तुला
ठीक है, काय
नहीं.
राजकारण जर करायचं
भाई साहब,
हमारा काम भी नहीं है, हम लोग साथ में को.
तर तू करा ना बाहेर. तुमची जर हिंमत असेल ना, हे व्हिडिओ इकडे या, इकडे या, व्हिडिओ करा, इकडे या.
ठीक ठीक ठीक
जर तुम्हाला marathi भाषेमध्ये बोलायचं आहे ना, मी तुमच्या पाठीशी उभा राहतो. सगळ्यात महाराष्ट्र राज्यामध्ये marathi भाषा सगळ्या बोर्ड वगैरे लावत आहेत. करतात काय हे? काय हिंदी तुम्ही काय लिहितात? Birth birth and death register हे का ना बाहेर? जन्म मिती हे नोंदणी हे इथं लिहू कशाला ठेवलं ते? हा.
आप आप
बाहर के देश की भाषा आप लोग कर रहे ले.
ठीक है भाईजान, आप आइए प्लीज प्लीज.
marathi में लिखो फिर पूरा, इंग्लिश में कैंसिल करो, इंग्लिश में बात भी नहीं करनी हमको.